M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. भारतीय अर्थव्यवस्थेचा हा जो विषय आहे, हा विषय घटक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून समजण्यासाठी आपण ऐतिहासिक पार्श्वभूमीसहित भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करतोय. मग ऐतिहासिक पार्श्वभूमीसहित आपल्याला अभ्यास करायचा आहे तर आपल्याला काय दिसतंय, भारतीय अर्थव्यवस्थेचं बरंच स्थित्यंतर झालेलं आहे, खूप ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. एका वेगळ्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेमधून एक वेगळ्याच प्रकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये सध्या भारत आलेला आहे. मग जर आपण अशा स्थित्यंतरमध्ये गेलेलो आहोत तर सर्वात प्रथम तो कॉन्सेप्ट समजणं आवश्यक आहे की अर्थव्यवस्था म्हणजे काय रे बाबा. कारण की जर कॉन्सेप्टच समजला नाही तर हे स्थित्यंतर, हे ट्रान्सफॉर्मेशन समजणार कसं, बरोबर आहे. म्हणून आजचा टॉपिक आहे अर्थव्यवस्था, economic system. हे काय असतंय, हा काय लोचा आहे हे समजून घेऊया. काय याचे प्रकार असतात का, कारण स्थित्यंतर झालं आहे म्हणते बुवा भारतीय अर्थव्यवस्थेचं, तर एका वेगळ्या प्रकारच्या economic system मधून आता वेगळ्या प्रकारच्या economic system मध्ये आलाय, म्हणजेच काहीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या अर्थव्यवस्था असतात, तर त्या कोणत्या ते पण समजणं आवश्यक आहे. ते एकदम ब्रीफली आपण अर्थव्यवस्था काय आणि वर्गीकरण किंवा त्या वर्गीकरणासाठी लागणारे आधार कुठले याच्यावर आज चर्चा करूया. पण चर्चा करण्यापूर्वी नेहमीच आपल्या समोर काय असले पाहिजे, दोन प्रश्न. तर दोन प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन येतोय, लक्षात घ्या. पहिला आहे अर्थव्यवस्थेच्या अर्थव्यवस्थेच्या वर्गीकरणाचे आधार कोणते? What is or are the basis of classification of economic system? अ वस्तूंचे आंतरिक मूल्य, वस्तूंचे आंतरिक मूल्य, इंट्रिन्सिक व्हॅल्यू ऑफ गुड्स. ब उत्पादन साधनांचे मालकीत्व, ownership of means of production. क संसाधन विभाजन पद्धत, रिसोर्स अलोकेशन मेथडॉलॉजी. आणि ड वस्तू किंवा सेवा उपभोगाची पद्धत, consumption methodology of goods and services. हे चार तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, खाली ऑप्शन्स आहेत ते बघायचे आहेत. ओके, पहिला प्रश्न डोक्यात फिट ठेवलाय. ओके, चला दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था पूर्णतः अबाजार व्यवस्था असते किंवा मानली जाते? Which economic systems or systems is or are purely non market economic system? कोणत्या प्रकारची असते किंवा मानली जाते? अ पारंपरिक अर्थव्यवस्था, traditional economic system, ब समादेश अर्थव्यवस्था, command economic system आणि क मिश्र अर्थव्यवस्था, mixed economic system. असे तीन तुम्हाला दिलेले आहे चॉईसेस आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. दोन प्रश्न डोक्यात बसले बसले. आता दोन प्रश्नासहित आपण थोडक्यात काय आहे बा अर्थव्यवस्था आणि त्याचं वर्गीकरण काय ते पाहून घेऊया. ओके, चलायचं? चला तर स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, आपण राहतो समाजात, आपण राहतो समाजात आणि समाजात जेव्हा राहतो तेव्हा आपण बारकाईने बघितलं तर समाजाला एक संरचना आहे, बरोबर आहे, आणि त्याची आपली कार्यात्मकता सुद्धा आहे, त्याची आपली कार्यात्मकता सुद्धा आहे. जसं उदाहरणार्थ, अबे तुमच्या इकडचे लोक असेच राहते वे, आमच्या इकडे असं नाही. तुमच्या इकडे लमचे लग्न कसे करते बे, आमच्या इकडे असं नाही, आमच्याकडे पोट्ट्या पळवून नेते, तुमच्याकडे नाही. असं काहीतरी आपण चर्चा करतो ना. आमच्या इकडं असं चालत नाही, तुमच्या इकडं असं चालते. हे चालत नाही चालते म्हणजे काय आहे? तर एका ठिकाणची समाज व्यवस्था, कार्यपद्धती, प्रक्रिया ह्या वेगळ्या प्रकारच्या आहेत आणि दुसरीकडचं वेगळं आहे. म्हणजेच काय, समाज जर बघितला तर आपल्याला असं दिसतंय की सामाजिक जे संबंध आहेत, म्हणजे व्यक्ती व्यक्ती ह्या परस्पर संबंध कसं व्यवहार करतात, कशा प्रकारे ते एकमेकांशी इंटरॅक्शन करतात, त्याच्यावर त्या त्या ठिकाणची संरचना जी आहे, सामाजिक संरचना निर्माण होते आणि त्या संरचनेला जोड देणारी कार्यात्मकता, फंक्शनॅलिटी, ज्याला फंक्शन्स म्हणतो ते असतं. म्हणजे समाज व्यवस्था अशा प्रकारचं एक डायनामिक स्ट्रक्चरल फंक्शनल युनिट आहे ज्याच्या आधारावर आपण सर्व आहोत, बरोबर आहे. आणि याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसून येतात. काही ठिकाणी आपण म्हणतो ओपन सोशल सिस्टीम आणि काही ठिकाणी आपण म्हणतो क्लोज्ड सोशल सिस्टीम, खुला समाज व्यवस्था, खुली समाज व्यवस्था आणि बंदिस्त समाज व्यवस्था. उदाहरणार्थ वर्ग व्यवस्था जी आहे ही आपण काय म्हणतो, खुली सामाजिक व्यवस्था. Class system is a open social system आणि caste system is a closed social system असं वापरतो आपण शब्द. मग आता दोन्ही जर बघायला गेलो आपण तर दोन्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची संरचना आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कार्यपद्धती आहे.
जसं वर्गव्यवस्थेमध्ये आपल्याला सोशल मोबिलिटी, सामाजिक स्थलांतर दिसून येतं, म्हणजे खालच्या वर्गातील व्यक्ती सहज रीतीने मेहनत करून वरच्या वर्गात जाऊ शकतो, पण जाती व्यवस्थेमध्ये जात नाही ती जात, जात नाही ती जात. आणि म्हणून त्याचा किती स्टॅटस वाढला तरी खालच्या जातीत जन्माला आला तर तो खालच्या जातीतच राहते, बरोबर आहे. आणि मग आपल्याला ह्या आधारावर, हा बेसिक डिफरन्स आहे, त्या आधारावर आपल्याला वेगवेगळ्या उपसंरचना ज्या आहेत, उपघटक आहेत, ते पण वेगवेगळ्या पद्धतीचे दिसतात आणि त्यांचे कार्यात्मकता ते आहे ते सुद्धा विविध पद्धतीचे दिसून येतात. तर सोशल सिस्टीम काय म्हणू? Social system is a dynamic social structural functional unit. आता हे स्ट्रक्चरल फंक्शनल युनिट आहे तर त्याचे उपघटक असतील. मग उपघटक कोणते? तर सर्वात महत्वाचं पहिलं उपघटक जर बघितलं तर ते काय आहे? ह्या सर्व समाजाला बांधून ठेवणारं, एक संघ ठेवणारं, म्हणून आपल्याला दिसतं सांस्कृतिक किंवा धार्मिक उपघटक किंवा रिलिजियस सिस्टीम किंवा कल्चरल सिस्टीम. बघा, कल्चरल हे पहिल्यांदा दिसतं, हे बांधून ठेवायसाठी आहे. जर हे नसेल तर सामाजिक बांधिलकी राहणार नाही, समाज एकसंघ राहणार नाही. पण समाजावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, समाजामध्ये निर्णय घेणे आवश्यक आहे. त्या निर्णयासाठी आणि नियंत्रणासाठी आपल्याला राजकीय पॉलिटिकल सिस्टीम दिसून येते आणि सोबतच त्या समाजाची जडणघडण होणं आवश्यक आहे. तो समाज टिकणे आणि वृद्धिंगत म्हणजे ग्रोथ होणे आवश्यक आहे. म्हणून शैक्षणिक सिस्टीम, एज्युकेशनल सिस्टीम किंवा त्याला अकल्चरेशन सिस्टीम जे आहे ते सुद्धा आपण म्हणतो. आणि सर्व माणसा माणसांमध्ये आदान प्रदान होतं, वस्तूंचं होईल, वस्तू वस्तूंचं होईल किंवा वस्तू आणि सेवांचं होईल, आणि वेगवेगळ्या प्रकारचे मोड ऑफ एक्सचेंज असतील, पण आदान प्रदान निश्चित होईल. विदाऊट आदान प्रदान कोणत्याही सामाजिक व्यवस्था राहू शकत नाही. म्हणून आपल्याला काय दिसेल? आर्थिक व्यवस्था दिसेल. मग राजकीय व्यवस्था, सांस्कृतिक किंवा धार्मिक व्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, आर्थिक व्यवस्था हे कशा आहेत? उपव्यवस्था आहेत, ते सामाजिक व्यवस्थेचे घटक आहेत. मग त्यातूनच जर आर्थिक व्यवस्था पकडली तर आर्थिक व्यवस्थेला काय म्हणू की आर्थिक व्यवस्था सामाजिक व्यवस्थेचा एक उपघटक आहे. मग सामाजिक व्यवस्थेचा उपघटक आहे तर त्याचं स्वतःचं अस्तित्व आहे आणि तो बाकीच्या ज्या आहेत सिस्टीम्स व्यवस्था त्याच्याशी तो इंटरॅक्ट करतोय, आदान प्रदान करतोय, त्यांच्यावर परिणाम टाकतोय आणि त्यांच्यापासून सुद्धा तो इन्फ्लुएन्स होतोय, त्याच्यावर परिणाम पडतोय. बरोबर आहे. म्हणजेच काय, अर्थव्यवस्था सुद्धा कशी आहे, अशी डायनामिक सोशल सिस्टीम आहे ज्याची स्वतःची संरचना असेल आणि ज्याचे स्वतःचे कार्य असतील, फंक्शन्स असतील, पण ते कसे असतील, जशी समाज व्यवस्था असेल तशानुसारच असतील. बरोबर आहे. मग अर्थव्यवस्था जर आपण म्हटली तर अर्थव्यवस्था ही काही घटकांपासून निर्माण होते. तर कोणते, तर आपल्याला दिसतात मूलभूत चार घटक आहेत. किती घटक आहेत? चार घटक आहेत. पहिलं आहे संसाधनाचे विभाजन. कशा पद्धतीनं होतं, ज्या पद्धतीनं होतं त्या पद्धतीनं आपल्याला अर्थव्यवस्था दिसून येईल, आर्थिक व्यवस्था दिसून येईल. रिसोर्स ॲलोकेशन म्हणजे वाटायचं कसं, विभाजन कसं, म्हणजे काही ठिकाणी विभाजनासाठी त्याचं कर्म असेल, है ना, म्हणजे उदाहरणार्थ क्लास सिस्टीम म्हणजे मेहनत ज्याने केली त्या त्यानुसार त्याला संसाधन मिळतील. परंतु जर जाती व्यवस्था बघितली तर कर्मावर नाही तर जन्मावर राहतं, त्या त्यानुसार रिसोर्स ॲलोकेशन होईल. बरोबर आहे. दुसरं आहे आपल्याला उत्पादन संसाधनाचे मालकीत्व, ownership of means of production. म्हणजेच काय, तर ते प्रॉपरली डिस्ट्रीब्यूट आहेत की कॉन्सन्ट्रेटेड आहेत, त्याच्या आधारावरही अर्थव्यवस्था राहील, त्याचे स्वतःचं स्वरूप राहील. उदाहरणार्थ असं पकडा की एक टक्का लोकांमध्ये नव्वद टक्के मीन्स ऑफ प्रोडक्शन आहे आणि नव्याण्णव टक्के लोकांमध्ये दहा टक्के आहे, तर अर्थव्यवस्था आपली विषमतावादी दिसून येईल. बरोबर आहे. परंतु जर तसं नसेल, समसमान वाटप असेल तर समतावादी दिसून येईल. जर हे मालकीत्व जे आहे हे मालकीत्व कर्माच्या आधारावर असेल तर वेगळ्या प्रकारची अर्थव्यवस्था दिसेल आणि जन्माच्या आधारावर असेल तर वेगळ्या प्रकारची. बरोबर आहे. तर म्हणजे मालकीत्व कसं आहे हा पण दुसरा उपघटक जो आहे अर्थव्यवस्थेचा असेल. तिसरा, त्याचं वितरण कसं होणार, distribution of goods and services. वितरण कसं होणार, कोणाला कसं मिळणार, कशाच्या आधारावर मिळणार, त्याचा आधार काय असणार, याच्यावरही आपल्याला अर्थव्यवस्थेचं स्वरूप दिसून येतं. मेहनत केली तर मिळणार बा, जितकं कमवलं तर मिळणार, तर वेगळ्या प्रकारची अर्थव्यवस्था. काही करायचं नाही, देगाहारी खटल्यावरही होत असन तर वेगळ्या प्रकारची अर्थव्यवस्था. बरोबर आहे. आणि चौथा आहे की त्या अर्थव्यवस्थेला कुठल्या प्रकारचं डायरेक्शन द्यायचं, त्याची मेथडॉलॉजी काय, त्याची पद्धत काय आहे, त्याच्या आधारावरही अर्थव्यवस्था ही वेगळ्या प्रकारची राहू शकते. मेथडॉलॉजी म्हणजे कसं की बाबा इकॉनॉमी जी आहे, अर्थव्यवस्था आहे, त्याला डायरेक्शन कोणत्या पद्धतीचं दिलं जाईल, कोण देईल, कशासाठी देईल, कोणासाठी देईल, बरोबर आहे. अशा प्रकारे चार जे आहेत ते मूलभूत घटक आहेत ज्याच्या आधारावर आपल्याला काय दिसतंय, अर्थव्यवस्था आपला रंग सांगतोय, आपला कलर सांगतोय, आपली पद्धत सांगतोय की बाबा मी कशी असणार. ठीक आहे, राईट. आता जर आपण ह्या चार बाबी बघितल्या, ह्या चार बाबी म्हणजेच आर्थिक व्यवस्था किंवा अर्थव्यवस्था असं आपण म्हणूया. आता आपण बघूया की बा जर सपोज टू बी याचं वर्गीकरण बघायचं असेल अर्थव्यवस्थेचं, तर वर्गीकरणाचे आधार काय, तर सामान्यतः वर्गीकरणाचे दोन आधार पकडले जातात. एक, उत्पादन साधनांचं मालकी मालकित्व आणि नियंत्रण कोण काय असेल, ownership and control of the means of production, म्हणजे कोणाकडं त्याचा हक्क असेल, हा ना, कोण त्याचा मालिक असेल आणि कोण नियंत्रण ठेवेल की बाबा कोणाला काय करायचं आणि काय नाही, ते जे आहे हा पहिलं असेल. आणि दुसरं संसाधन विभाजन पद्धत जी आहे ती असेल की रिसोर्स ॲलोकेशन आहे याची पद्धत कशी असेल. मी आत्ताच तुम्हाला समजून सांगितलं आहे की बाबा कर्माच्या आधारावर की धर्माच्या आधारावर, म्हणजे कर्माच्या आधारावर की जन्माच्या आधारावर, याच्या पद्धतीने आपल्याला दिसेल की अर्थव्यवस्थेचे चार प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे पारंपरिक अर्थव्यवस्था, traditional economy. दुसरा आहे बाजार अर्थव्यवस्था, market economy. तिसरा आहे समादेश अर्थव्यवस्था, command economy. आणि चौथा आहे मिश्र अर्थव्यवस्था, mixed economy. हे चार आपल्याला वर्गीकरण दिसून येतात. तर हे दोन आधारावर या चारांचं स्वरूप काय आहे, कशा प्रकारे याचं वर्गीकरण होतं, हे एकदम ब्रीफली पाहून घेऊया. <coughs> बघा, पहिल्यांदा जर पारंपरिक ट्रॅडिशनल अर्थव्यवस्था जर बघितली तर मालकीत्व कोणाचं आहे, तर कम्युनिटीचं आहे, म्हणजे संपूर्ण समाजाचं आहे, संपूर्ण समाजाचं आहे. समाज याचा मालिक असेल, जे काही संसाधन असतील है ना, म्हणजे शेती असेल, मिनरल्स असेल, है ना, फिश असेल, काही असेल, हे संसाधन जे आहे त्याच्यावर मालकीत्व कोणाचं असेल, संपूर्ण समाजाचं असेल. आणि कोणाचं नियंत्रण असेल तर सर्वसाधारणतः त्या समुदायाचा जो प्रमुख असतो, किंग असतो, है ना, मुखिया असतो, नायक असतो, तो राहील. बरोबर आहे, राईट, ठीक आहे. इकडे जर बाजार अर्थव्यवस्थेमध्ये बघितलं तर या विरुद्ध खाजगी मालकीत्व राहील, प्रायव्हेट ओनरशिप राहील, म्हणजे प्रत्येकाची आपली मालकीत्व राहील, त्याचं जेवढं आहे त्याच्यानुसार. एखाद्याकडे शंभर एकर शेती आहे तर त्याची मालकीत्व, एखाद्याकडे दहा एकर शेती आहे तर त्याचं मालकीत्व, बरोबर आहे. प्रत्येकाचं स्वतःचं ओनरशिप असणार. पहिल्या याच्यात सर्व शेती कोणाची, सर्व समाजाची. इथे ज्याची त्याची, ज्याची त्याची जेवढी असन तेवढी, बरोबर आहे. मग नियंत्रण कोणाचं? तर इथे market economy असल्यामुळे मार्केट बाजाराचं नियंत्रण असेल, कोणी एखादा व्यक्ती किंवा एखादा ग्रुप याला नियंत्रित करणार नाही. ठीक आहे. तिसरा आहे समादेश, राज्याचे मालकीत्व. बिलकुल असंच आहे, पारंपरिक सारखंच समादेश आहे, फक्त पारंपरिक याच्यामध्ये समाज ही व्यवस्था आहे आणि इथे मात्र राज्य ही संकल्पना उदयास आल्यामुळे, मॉडर्न स्टेट हा कॉन्सेप्ट आल्यामुळे ते राज्याचं ओनरशिप असेल. मग राज्याचं ओनरशिप म्हणजे लोकांचंच ओनरशिप आहे असं आपण म्हणू शकतो, ज्याला आपण डिक्टेटरशिप ऑफ प्रोलेटेरिएट असं मार्क्सिस्ट कॉन्टेक्स्टमध्ये म्हणतोय, तशा प्रकारचं आहे. मग राज्यांचेच नियंत्रण असेल, राज्यच ठरवेल काय करायचं नाही काय नाही, दिशानिर्देश तो देईल. मिश्र अर्थव्यवस्था जर बघितली तर मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे थोडा ये थोडा ये, थोडसा बाजार थोडसा राज्य, असं मिक्स राहील. आणि म्हणून इथे खाजगी प्रायव्हेट ओनरशिप आणि राज्य ह्या दोघांचंही ओनरशिप राहील, दोघंही सोबत सोबत नांदतील, हा ना, सासवा सुना दोघ्याही सोबत नांदतील इथं असं आपल्याला दिसून येते. इथे राज्याचं काही नियंत्रण असेल आणि काही बाजाराचं नियंत्रण असेल. जिथे वाटतं राज्याचं तर राज्य नियंत्रित करेल आणि जिथे वाटतं बाजार तिथे बाजार नियंत्रण करेल. पण जिथे वाटतं बाजार जास्तच माजला आहे तिथे आपोआप राज्य हस्तक्षेप करेल मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये. इथे बाजाराचं नाही, जे काही आहे ते राज्य ठरवेल मार्केट कसं असतं. इथे इथे राज्याशी काही घेणं देणं नाही, मार्केट म्हणेल ते, बाजार म्हणेल ते, इथे मुखिया जे ठरवेल ते, बरोबर आहे, राईट. मग आता जर या बाबतीमध्ये बघायला गेलं तर आपल्याला असं दिसेल की याच्या आधारावर आपल्याला ही जी इकॉनॉमी आहे याच्यामध्ये मार्केटच नाही, म्हणून ही काय झालं नॉन market economy. ही काय झालं नॉन market economy, मार्केटच नाही ना इथे, बरोबर आहे. इथे मार्केटच मार्केट, हा market economy, याला आपण ऍक्च्युली market economy, बाजार व्यवस्था असा शब्द वापरूया. याला काय वापरूया, तर याला command economy आपण म्हणूया. Command economy, command economy आहे, समादेश अर्थव्यवस्था ही आहे. याच्यामध्ये कमांड कोण आहे, राज्य, म्हणजे कशी आहे, कंट्रोल्ड आहे, नियंत्रित आहे, नियंत्रण केलं जातं. आणि इथे मात्र आपल्याला काय दिसते, नियंत्रण आहे पण वेगळ्या प्रकारचं, म्हणून रेग्युलेटेड इकॉनॉमी आहे. कशी आहे, रेग्युलेटेड इकॉनॉमी आहे असं आपल्याला दिसून येईल. याचं सुंदर उदाहरण द्यायचं झालं पारंपरिक याचं, तर आपल्याला काय दिसते, ट्रायबल इकॉनॉमी, आदिवासी प्रकारची जी इकॉनॉमी आहे है ना, त्याच्यामध्ये हे आपल्याला दिसून येतं. बाजार अर्थव्यवस्थेमधला सर्वात सुंदर उदाहरण म्हणजे अमेरिका, पाश्चात्य देश जे आहेत ते जे कॅपिटलिस्ट बेस्ड होते ते. समादेश जे आहे कमांड इकॉनॉमीचा सुंदर उदाहरण म्हणजे U S S R, <coughs> आजचं रशिया नाही, रशिया मार्केट इकॉनॉमीमध्ये गेलंय. United States of Soviet Russia एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पूर्वीचं, लेनिनचं, ते लक्षात ठेवायचं. आणि मिश्र अवस्था म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पूर्वीचा भारत, इंडिया. आता आपण काही नाही मॅक्झिमम आता तरी मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये आहोत, है ना. पब्लिक सेक्टर अजून आहेत पण फार कमी नसल्यासारखे आहेत असो. पण इन जनरल जर बघितलं आपल्याला तर कुठलीही नॉन market economy आजच्या परिस्थितीत non market economy in general राहिलेली नाही. फार छोटे पॉकेट्स जे आहेत ते राहिलेले आहेत. संपूर्ण मॉडर्न स्टेट जे आहेत, आधुनिक राज्य, त्याच्यामध्ये आपल्याला मार्केट इकॉनॉमीज दिसते, पण मार्केट इकॉनॉमी एक्झॅक्ट नाही, काहीतरी रेग्युलेशनच आहेत, राज्याचा हस्तक्षेप आहेच. अमेरिकेमध्येही राज्याचा हस्तक्षेप आहे, थोडाफार आहे, आणि सोबतच सोबतच पब्लिक सेक्टर सुद्धा आहे अमेरिकेत, असं नाही की नाही आहे, आहे हा ना. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की एक्झॅक्ट आयडियल कंडिशनमध्ये बाजार अर्थव्यवस्था असतेच बा आणि किंवा कमांड अर्थव्यवस्था असते. हा हा हे दोन पोल आहेत, यांच्या मधात जे काही खरी अर्थव्यवस्था आहे ती कोणती आहे? मिश्र अर्थव्यवस्था आहे, mixed economy आहे. फक्त त्याचा रंग बदलत जातो, इंटेन्सिटी बदलत जाते. ती मार्केटकडे जास्त झुकली आहे की कमांडकडे जास्त झुकली आहे, म्हणजे समादेशकडे जास्त झुकली आहे की बाजार अर्थव्यवस्थेकडे झुकली आहे, एवढंच आहे, बाकीचं काही नाही. आता याच्यामध्ये जर विभाजन पद्धती बघितली तर रिडिस्ट्रीब्युटिव्ह मेकॅनिझम, पारंपरिकमध्ये रिडिस्ट्रीब्युटिव्ह मेकॅनिझम म्हणजे रिडिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे काय की सर्व जेवढं काही संसाधन निर्माण झालं, उत्पादन झालं, से एक्झाम्पल धान्य पिकलं तर धान्य पिकलेलं सर्व कोणाकडे जमा होईल तर सेंट्रल ऑथॉरिटी म्हणजे किंग, राजा, मुखिया, नायक त्याच्याकडे जाईल. मुखिया सर्व जमवान आणि जमवल्यानंतर कोणाला किती लागते रे बाबा, कोणाला किती नाही, त्याच्यानुसार तो वाटप करा आणि राखून ठेवण, रिझर्वड है ना, रिझर्व ठेवून रेसिड्युअल ठेवून देईल आणि एखाद्या वेळा आपत्कालिक असेल तेव्हा तो वाटप करेल. असं याचा मुख्य उद्देश काय आहे? पारंपरिक अर्थव्यवस्थेचा स्टॅबिलिटी, बाबा टिकलं पाहिजे समाज. आता एवढूशे इटुकले पिटुकले शंभर दोनशे लोक राहतात, अत्यंत वाईट परिस्थितीत राहतात, अशा याच्यात जर प्रत्येकाला मनमानी करून दिली तर खतम होईल. म्हणून इथे कुठली पद्धती आहे? Redistributive economy. इथं तसं राहील का? इथं तर बाजार बाजारात बम आहे, टेन्शन नाही, कॉम्पिटिशन, बापू जितका प्रोडक्शन करायचं करा, जितकं छापाचं छापा. मग कोण कंट्रोल करेल? बाजार, मार्केट प्राइस डिसाईड करा, डिमांड अँड सप्लाय डिसाईड करा, त्या पद्धतीने इथे चालेल. समादेशमध्ये राज्य, स्टेट प्लॅनिंग, राज्य ठरवेल, डिक्टेड बाय the state, राज्य डिक्टेट करेल. त्याच्यामुळे इथे काही असं रिडिस्ट्रीब्युशन नाही राहणार एक्झॅक्टली, पण बा इथे राज्य विचार करेल, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात रिडिस्ट्रीब्युटिव्ह इकॉनॉमी सारखंच इथे राहील. इथे जर बघितलं तर दोन्ही असतात, काही ठिकाणी राज्य विचार करेल, आपण पीडीएस सिस्टीम पाहतो, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, बरोबर आहे. काही ठिकाणी बाजार व्यवस्था विचार करेल, असं दोघांचे मिश्र इथे दिसून येईल. ठीक आहे, मी ब्रीफली सांगितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येकाचे डिटेल्स सांगणार, प्रत्येक याच्या डिटेल्स आपण पाहून घेऊया. आता हा कॉन्सेप्ट समजला ना तुम्हाला? काही प्रॉब्लेम आहे का? काय नाही, एकदम थोडक्यात सोपं सोपं. पण प्रश्न असे कॉन्सेप्च्युअल येतात कधी कधी, त्याच्यामुळे हे कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी ठेवायची. जसं शब्द असा आहे redistributive economy, हा ना, लक्षात ठेवायचं, market economy, असे शब्द लक्षात ठेवायचे, कीवर्ड्स लक्षात ठेवायचे, नाही तर बाउन्स होते आणि मरते माणूस. ठीक आहे, राईट. अभ्यास करायचा करताच काय सांगायचे, लाईक करा, शेअर करा, है ना. आणि नेहमीप्रमाणे तुमच्या अभ्यासाला आणि तुमच्या रिझल्टसाठी ऑल the best.